तुम्ही सर्व्हिसला जॉईन झाला तेव्हा तुमचं पहिलं पोलीस स्टेशन कोणतं होतं?
पहिलं आझाद मैदान, एस्प्लनेड.
बरं. आणि त्यानंतर मग सर्वाधिक सेवा क्राईम ब्रँचमध्ये तुमची झाली?
क्राईम मध्ये मी दोन वेळी गेलो, सब इन्स्पेक्टर म्हणून गेलो, इन्स्पेक्टर म्हणून गेलो.
बरं. पण ए सी पी म्हणून नंतर कुठे होता मग तुम्ही?
ए सी पी म्हणून मी रिटायर झालो याच्यातून. एक एकतर मी पहिल्यांदा आगरीपाड्याला आलो. आगरीपाडा म्हणजे सात रस्त्या तिकडे, तिकडून माझी धारावी डिव्हिजनला बदली झाली. धारावी मी पायधुनीला आलो. पायधुनीनंतर मी हेडक्वार्टरला आलो.
बरं.
हेडक्वार्टर तीन म्हणून तिकडे होतो. आणि शेवटी रिटायर होताना मी लॅमिंग्टन रोड म्हणजे गावदेवी डिव्हिजनला रिटायर झालो.
ते तिथनंच रिटायर झाला तुम्ही?
शहाण्णव साली मी रिटायर झालो.
शहाण्णव साली रिटायर. सर, तुमच्या लग्नाचा एक किस्सा आहे. काय झालं त्या लग्नाचा किस्सा काय होता तो?
लग्नाचा फार मोठा किस्सा आहे. माझी बाय
सांगा सांगा, आपल्याला भरपूर वेळ आहे.
आमचं लहानपणीपासूनचं प्रेम होतं.
बरं.
आणि आमची बायको अठरा वर्षाची झाली आणि तिच्या वडिलांनी ठरवलं, ते पुण्याचे डेप्युटी मेयर होते, त्यांनी ठरवलं की तिचं लग्न करायचं.
काय नाव त्यांचं? नाव?
डॉक्टर बेंद्रे म्हणून होते, पुण्याचे डेप्युटी मेयर होते त्यावेळी ते डॉक्टर होते.
बरं. बरं.
आणि पण ते धनगर समाजाचे होते, त्यामुळं त्यांनी लग्न ठरल्यानंतर तिने सांगितलं नाही माझं या मुलावर प्रेम आहे, मला त्याशी लग्न करायचं आहे. तर ते वडिलांनी एम बी बी एस मुलगा होता तो, तिने त्याला पत्र लिहिलं की बाबा असं असं आहे, माझं आधीचं प्रेम आहे, मला तुमच्याशी लग्न करायचं. पण त्याला साखरपुडा झाला होता. तो म्हणलं आता साखरपुडा कसा तोडणार, मी नाही तोडणार.
बरं.
मग तिने गपचूप दुसऱ्या दिवशी कुठे पैसे जमा केले, एस टीने ती नाशिकला आली.
बरं, म्हणजे तुमचं जे ट्रेनिंग सुरू होतं तुमचं तेव्हा.
हां, तर तिने कुठून माझा पत्ता काढला, ती आली तिकडे. आली तर मी आणि ते आम्ही बुधवारच्या सुट्टीत फिरायला आलो होतो, ते बघितलं तर ती रस्त्याच्या कडेला उभी. मी पळत गेलो, म्हणलं तू काय इकडे कशी आली? ती म्हणजे माझं लग्न वडिलांनी ठरवलं आणि मला नाही ते लग्न, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. मग मी मग घाबरून गेलो, आता काय काही कल्पना नाही. मी अंडर ट्रेनिंग, त्यावेळी मला पन्नास रुपये स्टायपेंड होता, काय करणार. मी तिला तिथं बाजूच्या एका रेस्टॉरंटमध्ये, आपलं हॉटेलमध्ये तिला तिथे लॉजमध्ये ठेवली आणि मग आमच्या ऑफिसला गेलो. तिकडून मी रात्री आमच्या कमिशनर, आपल्या प्रिन्सिपलची परमिशन घेऊन तिच्या वडिलांना फोन केला की तुमची मुलगी अशी अशी आली आहे, मी अमुक अमुक हॉटेलमध्ये ठेवली, तुम्ही घेऊन जा. ते आले, तिला घेऊन गेले. पण ती म्हणली मी नाही लग्न त्याशीच करणार, मी दुसऱ्याशी करणारच नाही. मग आता मोठा प्रॉब्लेम झाला. मग पण त्याने मग सगळ्यांनी भेटून म्हणे तो मुलगा आजच्या आज तुझ्याशी लग्न करत असेल तर, नाहीतर तुझं या माणसाशी ठरलेलं लग्न ते होणार. ती म्हणली होईल. मग ते सगळे तेरा मेला रविवारी सकाळी माझ्या रूमवर असं असा प्रकारे तुम्ही आज लग्न करणार का? म्हटलं करून टाकूया, काय होतं.
बरं. <laughs>
मग आम्ही त्या दुपारी दोन वाजता गुलालवाडीमध्ये नाशिकच्या गेलो आणि चार पाच लोकांच्या मध्ये ते आमचं लग्न झालं.
हां. हां. बरं.
ते फोटो बिटो काढले सगळं आमच्या सासरे. ते रजिस्ट्रेशनचा फॉर्म भरायचा असतो ना, तो फॉर्म ते म्हणलं, मी म्हणलं मी इथे देतो, नाही म्हणे मी पाठवेल रजिस्टर पोस्टाने.
बरं.
त्यांनी रजिस्टर पोस्टाने पाठवला. त्यावेळी एक रुपया पोस्टल ऑर्डर लागायची.
बरं.
तर त्यांनी दहा रुपयाची पोस्टल ऑर्डर लावली.
बरं.
तर त्या कलेक्टरनी ते परत पाठवलं, कारण त्यात मी पत्ता लिहिला होता माझा नानापेठेचा, माझा घरचा पत्ता.
ओके.
ते माझ्या घरी पत्र गेलं की तुमचं दहा रुपयाचे नको, तो फॉर्म गेला. आणि ते लग्नाचं म्हणजे आमच्या वडिलांचं बापरे, त्यांना इतका संताप झाला की ह्यांनी कसं असं मला फसवून लग्न केलं. तर ती धनगराची मी, आमचे वडील म्हणजे मोठे तालेवार होते, त्याचं मोठं नाव होतं, ते कसं काय केलं तू याचं. ते मग दोन तीन दिवस घरामध्ये सगळं आमच्या तुफान. मग ते म्हणले आता मला फसवून त्यांनी लग्न केलं ना, तर त्याला फसवून तू आता घटस्फोट घेऊन दे. तर मग आम्ही बायकोला बोलवलं, मग तिला सांगितलं असं असं. ते म्हणले ते माझा विश्वास, म्हणजे घेऊन टाकू आपण घट. मग आम्ही ते रजिस्ट्रारकडे गेलो, घटस्फोटाच्या कागदावर सही केली आणि आम्ही पिक्चरला गेलो.
हां. बरं.
आता तिचा खात्री होतीच. आणि मग तिच्या वडिलांनी मला न विचारता घटस्फोट घेतला म्हणून तिला घरातून हक्क काढून टाकली. मग तिला आम्ही कुठेतरी ते बँकेत, प्रायव्हेट बँकेमध्ये साठ रुपये पगारावर नोकरी लावलं, सेवा सदनच्या हॉस्टेलमध्ये ठेवलं. आणि मग ते साखरपुडा झालं, ते लोक म्हणले आमचं काय, बोंबाबोंब केली. तिची धाकटी बहीण होती, म्हणजे ही तीच आहे, तिच्याशी ते लग्न लागलं.
हां. <laughs> झालं. अच्छा.
<chuckles> मग लग्नामध्ये अहो ते साखरपुड्याला वेगळी नाही नाही हीच होती म्हणून ते लग्न लागलं.
<laughs>
असं झाल्यानंतर मग अशी
मग घटस्फोटाचा परत लग्न लावलं की नाही तुम्ही मग घटस्फोट?
काय करायचं नंतर आमची एवढी खाती हे होतं ना. नंतर मी मुंबईला पोस्टिंग झाली, मग आमची बायको यायची दर आठवड्याला मला भेटायला. मग मग एक दिवशी म्हणली मी आता गरोदर आहे, मग आपण मी मग तिला मग ये राहायला. मग आमचे काय एक छोटी खोली होती तिकडे आम्ही राहत होतो.
बरं.
मग आस्ते आस्ते मग सर मला क्वार्टर मिळाली. मग मला तोपर्यंत माझे वडील तर बिलकुल काय संबंध ठेवून, आई वगैरे माझी यायची.
बरं.
पण मग असे असे लोकांना रिअलाइज झालं की फार चांगली मुलगी आहे ती, त्यामुळे आमच्या फॅमिलीत होत गेली. मग मला बारा वर्षांनी मुलगा झाला, एकाहत्तर साली.
बरं.
मग तेव्हा पहिल्यांदा सगळे माझ्या वडिलांना म्हणाले आता बास झालं बापूसाहेब, तर जाऊया. मग ते मुंबईला माझ्या घरी आले आणि नंतर मग ती त्यांची सगळ्यात आवडती सून झाली.
ओके. <laughs>
ती फार चांगली कोऑपरेट. आणि मी आयुष्यभर एकच करायचो की आयुष्यावर आम्ही मी तिला फक्त म्हणायचो तू म्हणशील तसं, एकच वाक्य.
हो. बरं.
अहो काहीतरी वेळ, मी म्हणलं काय नाही, तू मला म्हणशील तेच. त्यामुळे आमचा अतिशय सुखाचा संसार. पण ती माझा बुटाला पॉलिश करून, ड्रेस तयार करून, इव्हन माझी अंडरवेअर बनियन पण तीच विकत घ्यायची, मग बूट पण तीच विकत घ्यायची. मी काही करत नाही, आणून पगार तिच्या हातात द्यायचा, सगळं ती बघायची. माझे सगळे नातेवाईक काय पाहिजे असेल मला बोलायचं नाही, आमच्या बायकोला विचारायचं.
हां.
आणि ती एकदम चांगली बाई.
सिनेमा दाखवला की तुम्ही म्हणजे तुम्ही म्हणजे कॅरेक्टर ते कमिशनर म्हणतात.
ते ते सगळं ते वेगळं आहे.
<laughs>
पण माझ्या त्या बायोपिकमध्ये बरंचसं मी सांगितलेलं आहे.
बरं.
माझ्या माझ्या बायोपिक प्रसिद्ध झाली आहे ती मामी ट्वेंटी थ्रीला इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलला.
बरं.
मग ती न्यूजर्सीला गेली, शिकागोला गेली, मेलबर्नला गेली आणि परवा गुवाहाटीमध्ये तिला बेस्ट रनर्सअपचं प्राईज पण मिळालं.
अरे वाह! अरे वाह!
अजून ती चांगली बायोपिक, म्हणजे त्यात मी स्वतःच काम केलेलं आहे.
ओके.
ते सत्य आहे. त्यात मग त्यात काय खोटं बिटं काय नाही.
काही नाही, तुम्ही जे आहे ते सगळं स- घडलं तसं.
हां, मीच काम केलं असल्यामुळे माझी स्टोरी त्यांनी चांगली केली.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.